आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोराडी येथील आदिशक्ती म्हणून श्रद्धा असलेल्या महालक्ष्मी देवी संस्थानच्या परिसरात घटस्थापनेचं औचित्य साधून आदिशक्ती ते नारीशक्ती हे अभियान आपण महिला सक्षमीकरणासाठी सुरू करत आहोत. या प्रकल्पाचा भाग असलेल्या प्रत्येक महिला नाविन्य आणि कौशल्याची कास धरत या केंद्राला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवतील, असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. कोराडी मंदिर परिसरात जिल्हा नियोजन समिती आणि महिला आर्थिक महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साकारलेल्या कलमकारी गारमेंट क्लस्टरच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं केंद्र शासनानं पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पंचवीस लाख पात्र कुटुंबांना मोफत नवीन जोडणी देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. पंतप्रधानांनी सर्व महिलांना शुभेच्छा देत सणासुदीच्या काळात सरकारचं हे पाऊल महिलांना केवळ आनंद देणार नाही, तर महिला सक्षमीकरणाचा संकल्पही बळकट करेल, असं म्हटलं आहे. नागपूर महानगरपालिकेनं धंतोली झोन ते बैद्यनाथ चौक ते अशोक चौक या मार्गाला रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे उपसभापती दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे मार्ग असं नामकरण केलं. हे वर्ष बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरा होत असून या जन्मशताब्दी महोत्सव वर्षाचे औचित्य साधून मध्य नागपूरचे आमदार आणि माजी महापौर प्रवीण दटके यांच्या हस्ते नामफलकाचं विधिवत अनावरण करण्यात आलं. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठीचे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारांचं आज मुंबईत वितरण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते एकशे नऊ शिक्षक पुरस्कारांसह दोन विशेष पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. येत्या काही तासांत नागपूर, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ तसंच अकोला येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.